Breaking Vidarbha, अंदाज तोच, वृत्त नव्हे.
देवळी येथे माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी शोभा तडस पराभूत झाला. येथे लोकवर्गणीतून रिंगणात उतरलेले अपक्ष उमेदवार KIRAN THAKRE यांनी कुस्तीपटू माजी खासदार रामदास तडस गटाला धूळ चारली आहे. तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेस उमेदवार सुरेश वैद्य हे राहिले. देवळीत भाजपचा पराभव म्हणजे खासदार रामदास तडस आणि आमदार राजेश बकाणे यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न ठरलाय. देवळी येथे नगरसेवक पदाच्या सोळा जागांवर भाजप उमेदवार निवडून आले, तर काँग्रेसला चार जागा राखता आल्या. KIRAN THAKRE यांना पाच हजार आठशे त्र्याण्णव मते मिळाले, तर शोभा रामदास तडस यांना चार हजार दोनशे एकोणसत्तर मते मिळाले. तिसऱ्या क्रमांकावर राहिलेले काँग्रेस उमेदवार सुरेश वैद्य यांना नऊशे शहाण्णव इतकी मते मिळाली. चुरशीची ठरलेली ही लढत अपक्ष उमेदवार KIRAN THAKRE यांच्या आंदोलक वृत्तीचा व सामान्य माणसांच्या अस्मितेचा विजय ठरलाय. देवळी नगर परिषद येथे गेल्या पस्तीस वर्षांपासून माजी खासदार रामदास तडस यांच्या गटाची सत्ता होती. कधी पत्नी शोभा तडस तर कधी त्यांच्या गटातील उमेदवार हे सत्तेत राहिले. तब्बल पस्तीस वर्ष सत्ता राखणाऱ्या रामदास तडस यांच्या गटाला अपक्ष उमेदवार KIRAN THAKRE यांनी चांगला धक्का दिलाय. लोकसभेत पराभूत झालेले खासदार रामदास तडस यांच्या कुटुंबात नगर परिषदेची उमेदवारी दिली जाणार नाही असं अनेकांना वाटत होतं, पण प्र-, पक्षातील ज्येष्ठ नेता नाराज होऊ नये यासाठी सौ शोभा रामदास तडस यांना उमेदवारी देण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील सभेला देवळीत आले होते. पण गेल्या सात वर्षांपासून आंदोलकांच्या भूमिकेत असलेले KIRAN THAKRE या तरुण नेत्यानं तडस गटाला हादरा दिलाय. रविकांत तुपकर, बच्चू कडू या नेत्यांच्या सभा कामी पडल्या. रामदास तडस यांच्या राजकारणाला या निवडणुकीने ब्रेक लागलाय. कुटुंबात उमेदवारी मागितली नसती, मोठे मन करून कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली गेली असती तर कदाचित रामदास तडस किंग मेकर ठरू शकले असते.
महिनाभराच्या प्रतीक्षेनंतर आज देवळीकरांचा देवळीकरांचा गुलाल कोण उधळणार या यावर कोण उधळणार यावर संपूर्णपणे लक्ष लागलं होतं आणि अपक्ष उमेदवार KIRAN THAKRE आज विजयी झाले आहे. विजयाची भाऊ विजया संदर्भात
खरं तर हा देवळीकर जनतेचा विजय आहे. पस्तीस वर्षाचं ज्या पद्धतीचं समाजकारण राजकारण या भागामध्ये झालं, त्यांच्या खोट्या विकासाला प्रस्थापितांना सुरुंग लावण्याचं काम जे देवळीकर जनतेने केलं, खरोखर देवळीकर जनता या अभिनंदनास पात्र आहे. मी तर एक कारण मात्र आहो, मी तर एक त्यांचा सेवक आहो, कार्यकर्ता आहो, पण खऱ्या अर्थानं या विजयाचे शिल्पकार जर कुणी असेल तर या देवळी शहरातील सर्वसामान्य गोरगरीब जनता.
भाऊ, इथे मुख्यमंत्र्यांची सभा, नवनीत राणा, यशोमती ठाकूर यांच्या सभा लागूनही आपला विजय झाला, त्याबद्दल.
खरं तर ज्या पद्धतीचं काम आता गेल्या काही वर्षांमध्ये आपण भाजपचं होताना बघितलेलं आहे, खोटा विश्वास दाखवणे, भपकेबाजी करणे, मोठे मोठे नेते निवडणुकामध्ये उतरवणे, परंतु सर्वसामान्य जनतेला मुख्यमंत्री येण्यानं काही फरक पडणार नाही. त्याच्या गरजा काय, त्याचे प्रश्न काय, हे सोडवणं गरजेचं आहे. कदाचित तडस साहेबांनी जर हे प्रश्न गेल्या पस्तीस वर्षात सोडवले असते सर्वसामान्यांचे प्रश्न, तर मुख्यमंत्र्याला आणायची गरज पडली नसती आणि आज त्यांचा विजय झाला असता. परंतु पस्तीस वर्ष जे खुर्चीला सत्तेला चिकटून होते, आज त्या खुर्चीला सुरुंग लावण्याचं काम देवळीकर जनतेने केलं.
भाऊ, रविकांत भाऊ तुपकर आणि बच्चूभाऊ कडू यांच्या पण यांची पण इथं उपस्थिती होती.
रविकांत भाऊ तुपकर आणि माननीय बच्चूभाऊ कडू हे लढणारी माणसं आहे आणि त्यांनी एका लढणाऱ्या माणसाला, कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी ते इथं आलाय. त्यांचंही मी आपल्या माध्यमातून त्यांचं धन्यवाद मानतो, आभार मानतो आणि या विजयामध्ये त्यांचाही मोलाचा वाटा आहे.
या विजयामध्ये मोलाचा वाटा रविकांत तुपकर आणि सर्व देवळी देवळीकर जनतेचा आहे असे किरण ठाकरे म्हणाले. आशिष चिचनकर, Breaking Vidarbha News, Wardha.